नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण तिखट, गोड आणि आंबट असा चव असलेला सँडविच ढोकळा कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. 3 लेयर्समध्ये हा ढोकळा कसा बनवायचा, म्हणजे तिखट आणि गोड देखील चव आली पाहिजे, तर असा हा ढोकळा 3 लेयर्समध्ये बनवायचा कसा हे आज आपण बघणार आहोत. तर अगदी झटपट होणारा आणि अगदी चविष्ट असा गोड, आंबट आणि तिखट तिन्ही टेस्ट असलेला ढोकळा आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी सुरुवातीला 1 कप तांदूळ आणि अर्धा कप हरभरा डाळ रात्रभर पाण्यात भिजवून घेतली होती. आता ही भिजून झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालून बारीक अशी ही याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट करून घ्यायची आहे, अगदी बारीक अशी याची पेस्ट करायची, थोडी रवाळ, जास्त पाणी न घालता हे बारीक असं वाटून घ्यायचं. 1 कप तांदूळ आणि अर्धा कप हरभरा डाळ आपण घेतली होती. आता हे छान वाटून घेतल्यानंतर ह्या पद्धतीने त्याची पेस्ट झाली पाहिजे. ही पेस्ट झाल्यानंतर आता 1 चमचा यामध्ये दही घालायचं आहे. 1 चमचा दही घातल्यानंतर यामध्ये आता मी 1 कप रवा घालणार आहे. म्हणजे आपण 1 कप तांदूळ घेतला होता आणि अर्धा कप हरभरा डाळ घेतली होती, म्हणून आता 1 कप यामध्ये आम्ही रवा घालून घेणार आहे. तर कन्सिस्टन्सी या पद्धतीने मेंटेन करायची आहे. तर यामध्ये आता 1 कप रवा मी घालून घेणार आहे. व्यवस्थित असा 1 कप रवा आणि दही घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने 1 कप रवा म्हणजे जो आपण उपीटसाठी वापरतो तो रवा घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हे साधारणतः 4 तासासाठी छान असं मुरू द्यायचं आहे, भिजू द्यायचं आहे. दही आणि रवा व्यवस्थित यामध्ये भिजला पाहिजे आणि हे संपूर्ण बॅटर छान फर्मेंट झालं पाहिजे, यासाठी आपण हे भिजायला साईडला ठेवलं आहे. आता 4 तासानंतर तुम्ही बघू शकता, आता हे मी एका 3 बाउलमध्ये व्यवस्थित असं ट्रान्सफर करून घेणार आहे. तर 2-2 चमचे मोठे मी असं ट्रान्सफर करून घेतलं आहे. पहिल्या बाउलमध्ये मी थोडंसं बॅटर काढून घेतलं आहे, त्यामध्ये मी 1 चमचा हळद पावडर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हळद पावडर घातल्यामुळे ढोकळ्याला छान असा पिवळासा रंग येतो, त्यासाठी मी 1 चमचा हळद पावडर घातली आहे. तर हळद मी जास्तीची घातली आहे, तर 1 चमचा घातली आहे. डार्क रंग यावा यासाठी मी 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलंय, थोडंसं तेल घातलंय आणि याचमध्ये मी आता 1 चमचा साखर देखील घातलेली आहे आणि हे व्यवस्थित पीठ मी बनवून घेतलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी या पद्धतीने मेंटेन केली आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर कन्सिस्टन्सी बॅटरची व्यवस्थित मेंटेन करून घ्यायची आहे.
तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी अगदी व्यवस्थित अशी ही कन्सिस्टन्सी मेंटेन करून घेतलेली आहे. आता ह्यामध्येच मी 1 चमचा इनो पावडर घातलेली आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून तो इनो ॲक्टिवेट करून घेतलेला आहे, इनो पावडर ॲक्टिवेट करून घेतलेली आहे. या पद्धतीने व्यवस्थित असं हे बॅटर मी बनवून घेतलं आहे आणि लगेच स्टीमर पात्रामध्ये आपण हे लावून घेणार आहोत. तर स्टीमर पात्राला मी व्यवस्थित तेल लावलेलं आहे आणि तेल लावल्यानंतर आता यामध्ये मी हे छान प्रकारे असं छान हे बॅटर घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी येलो कलरचं हे संपूर्ण बॅटर म्हणजे पूर्ण हळद घालून घेतलेलं होतं बॅटर, याचा पिवळा रंग येईल लेअरला, त्यासाठी मी हे हळद घालून घेतली आणि आता हे लगेचच मी वाफ द्यायला ठेवणार आहे. एक 5 मिनिटं वाफ द्यायची आहे फक्त, वरची लेअर जी आहे ती व्यवस्थित कोरडी होईपर्यंत वाफ देऊन घेणार आहे. तर वाफ देईपर्यंत आता आपण हिरवा रंग म्हणजे आतमध्ये सँडविचचा जो हिरवा रंग असतो तो बनवण्यासाठी चटणी बनवणार आहोत. तर मिक्सर जारमध्ये मी मिरचीचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे. यानंतरच यामध्ये आता मी आल्याचे 4-5 तुकडे घालून घेणार आहे आणि त्याचबरोबर लसूण देखील घालून घेतलेला आहे. पुदिनाचे पाने घातलेली आहे आणि आता हे अगदी थोडंसं पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे, जेणेकरून हिरवा रंग व्यवस्थित यायला आला पाहिजे. आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना घालून मी याची पेस्ट करून घेणार आहे. आता ही पेस्ट मी पुन्हा एका बाउलमध्ये बॅटर काढून घेतलं होतं 2 चमचे, त्यामध्ये मी ही पेस्ट घालून घेतलेली आहे जी बारीक अशी वाटून घेतली होती. आता ही यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहे. जी काही मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली होती ती बारीक वाटून घेतली होती ती मी यामध्ये घालून घेतली आहे आणि आता हे संपूर्ण मिक्सर करून घेणार आहे. ही संपूर्ण पेस्ट मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे त्या बॅटरमध्ये. तर या पद्धतीने छान असं हे कन्सिस्टन्सी आपल्याला मेंटेन करून घ्यायची आहे. फार पाणी घालायचं नाही आहे, तर बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित मेंटेन होईल असंच पाणी घालून हे व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता याचमध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ देखील घालून घेणार आहे. मीठ घालून घेणार आहे. त्यानंतर 1 चमचा साखर मी घातलेली आहे. मिरची घातली होती त्यामुळे जास्त फार तिखट व्हायला नको म्हणून अर्धा चमचा साखर आणि आलं ची पेस्ट मी यामध्ये आलं लसूण पेस्ट देखील घालून घेतलेली आहे. लसूण आणि आलं मी वाटताना घातलं होतं तरी देखील मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तर आलं लसूण पेस्ट यामध्ये घालून घेतलेली आहे आणि आता हे बॅटर व्यवस्थित तयार करून झालेलं आहे. आता यामध्ये देखील आपल्याला थोडंसं इनो पावडर घालून घ्यायचे आहे.
इनो पावडर ह्या पद्धतीने 1 चमचा घालून घ्यायची आहे आणि ही घालून झाल्यानंतर लगेचच ती ॲक्टिवेट करून घ्यायची आहे, म्हणजे संपूर्ण बॅटरमध्ये मिक्स करायची. मिक्स करून झाल्यानंतर आता इकडे बघू शकता छान असं हे लेयर तयार झालेलं आहे. 5 मिनिटं वाफ देऊन झाल्यानंतर वरचा भाग हा ड्राय झालेला आहे. आता जे काही बॅटर आपण बनवून घेतलं होतं हिरवी चटणीचं ते यावरती व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता हे स्प्रेड करून झाल्यानंतर पुन्हा ह्या चटणीचे जे बॅटर घातलेलं आहे ते अगदी वरती कोरडं होईपर्यंत आपण वाफ देऊन घेणार आहे. तर 5 मिनिटासाठी आपण हे वाफ देऊन घेणार आहोत. पुन्हा 5 मिनिटासाठी आपण हे वाफ देऊन घेतो. आता एका बाउलमध्ये व्हाईट कलरचं बॅटर घेतलेलं आहे. पुन्हा यामध्ये आता मी कुठलाही हळद किंवा मिरची न घालता मीठ घातलेलं आहे आणि मीठ आणि थोडंसं तेल मी घालून घेतलेलं आहे. आणि आता ह्यामध्येच आता इनो पावडर घालून हे व्यवस्थित ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे आणि व्यवस्थित आता पाणी घालून हे छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता ह्यामध्ये मी काही न घालता फक्त मीठ आणि साखर आणि तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता यामध्येच इनो पावडर घालून हे बॅटरसुद्धा मी ॲक्टिवेट व्यवस्थित करून घेणार आहे. तर 1 चमचा इनो पावडर घातलेली आहे आणि आता ती मिक्सअप करून छान असं हे बॅटर आपण लगेचच लावून घेणार आहोत. थोडंसं पाणी घातलं आहे हलकंसं, कारण बॅटरची कन्सिस्टन्सी ही व्यवस्थित मेंटेन करून घेतली आहे. मिक्सअप करून घेतलं आहे, व्यवस्थित छान फेटून घेतलं आहे बॅटर. आणि आता लगेचच आपण हे बॅटर यावरती घालून घेणार आहोत. तो वरचा भाग संपूर्ण कोरडा झाला असेल लेअर तर त्याच वेळेस आपण लगेचच हे बॅटर घालून संपूर्ण चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला 10 मिनिटं वाफ देऊन घ्यायची. हाय फ्लेमवरती 10 मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे. तर आता हे संपूर्ण व्यवस्थित युनिफॉर्मली व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने संपूर्ण जे काही आपण बॅटर घातलं होतं ते असं पसरून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे आपल्याला ह्याचा ढोकळा बनवून घ्यायचा आहे. वाफ देऊन घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटं आपल्याला वाफ द्यायची आहे. हाय फ्लेमवरती वाफ द्यायची आहे. संपूर्ण लेयर्स आता आपल्याला लावून झाले. आता 15 मिनिटं हाय फ्लेमवरती आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर 15 मिनिटासाठी आपण वाफ द्यायला ठेवलेला आहे. 15 मिनिटानंतर आपण हे काढणार आहोत. तर व्यवस्थित 15 मिनिटं ही वाफ देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने आता मी वाफ देऊन घेणार आहे. वाफ देऊन झाल्यानंतर तुम्ही चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने चेक करायचं आहे. चाकूला कुठल्याही प्रकारे लागलं नसेल तर आपली वाफ देऊन झालेली आहे. आता थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यानंतर हा संपूर्ण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढल्यानंतर या पद्धतीने त्याचे काप करून घ्यायचे. सुरुवातीला उभे आणि नंतर आडवे असे छान असे पीसेसमध्ये कट करून घ्यायचे. तुम्हाला मोठे पीसेस करायचे असेल तरी तुम्ही देखील करू शकता. तर मी या पद्धतीने चौकोनी असे छोटेसे पीसेस तयार करून घेतलेले आहे. या पद्धतीने संपूर्ण हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये आणि मग कट करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर कट केलं तर अगदी छान अशी कटिंग होते. तर या पद्धतीने संपूर्ण कट करून घ्यायचं आहे. कट करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही लेअर आलेली आहे. तर या पद्धतीने संपूर्ण कटिंग करून घ्यायचे. कटिंग झाल्यानंतर आता लगेचच आपण याला फोडणी देणार आहोत. तर हे संपूर्ण एका प्लेटमध्ये बाजूला मी काढून घेतलेले आहे. या पद्धतीने छान अशा लेअर तयार झालेल्या आहे. असा मस्त हा छान सँडविच ढोकळा तयार झालेला आहे. तर आता फोडणीसाठी मी तडका पॅनमध्ये तेल घातलंय, त्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घातली आहे. मोहरी घातल्यानंतर 1 चमचाभर जिरे घालून घेतलेले आहे. जिरे घातल्यानंतर हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या त्या घालून घेतल्या आहेत. त्या घातल्यानंतर लगेच कढीपत्त्याची पाने घातली आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली घालून घेतलेली आहे. 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहे. हे व्यवस्थित आता फोडणी तयार करून घ्यायची आणि अगदी सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी घालून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आता हे संपूर्ण फोडणी आपली तयार झालेली आहे. आता ही फोडणी आपण त्या ढोकळ्याला व्यवस्थित लावून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ती स्प्रेड करून घ्यायची आहे. हलकासा हाताचा देखील तुम्ही वापर करून घेऊ शकता. तर आता या पद्धतीने ही फोडणी तयार झाल्यानंतर संपूर्ण चमच्याच्या साहाय्याने तुम्ही या पद्धतीने व्यवस्थित ही पसरून घ्यायची आणि आता ही या पद्धतीने संपूर्ण ढोकळ्याला लागेल या पद्धतीने लावून घ्यायची. तर मंडळी तुम्ही ह्या पद्धतीने सँडविच ढोकळा नक्की ट्राय करून बघा, अतिशय टेस्टी लागतो. तिखट, गोड आणि आंबट या पद्धतीने तिन्ही टेस्ट यामध्ये येतात. तर ही सँडविच ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक करा आणि अशाच रोज नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा. धन्यवाद.